दरम्यान 500 आणि हजारांच्या नोटा हद्दपार झाल्यानं राज्यभरातल्या टोल नाक्यांवरती संघर्षाचे प्रसंग उद्भवू लागलेले आहेत. विशेषतः Mumbai तल्या आणि महामार्गाच्या टोल नाक्यांवरती वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळेच Mumbai तल्या वाशी टोल नाक्यांवरून पैसे न घेताच तर सी-लिंकवरून 500 रुपयांची नोट स्वीकारून ही वाहनं सोडली जात आहेत.
सध्या मी Mumbai तल्या वांद्रे वरळी सी-लिंकच्या टोल नाक्यावरती उभी आहे आणि माझ्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर वाहनांच्या मोठमोठ्या रांगाच रांगा लागलेल्या तुम्हाला दिसतील. आणि अर्थातच हा परिणाम आहे मोदी सरकारने काल घेतलेल्या निर्णयाचा, कारण 500 आणि हजाराच्या नोटा जेव्हा चलनातनं हद्दपार केल्या जातील असा निर्णय झाला, त्यानंतर Mumbai तल्या सी-लिंकवरच नाही तर Mumbai भर, महाराष्ट्रभर किंबहुना देशभर अशा प्रकारचा गोंधळ बघायला मिळतोय. काही वेळापूर्वीच या टोल नाक्यावर 500 आणि हजाराच्या नोटा स्वीकारल्या जात नव्हत्या, त्याच्यामुळे वाहन चालकांमध्ये, टोल चालकांमध्ये संभ्रम होता. मात्र आता 500 आणि हजाराच्या नोटा स्वीकारल्या जात आहेत आणि त्यामुळेच हा मोठा ट्रॅफिक जाम लागलेला होता. मात्र आता जेव्हापासून 500 आणि हजाराच्या नोटा स्वीकारल्या जात आहेत त्यामुळे हळूहळू का होईना धीम्या गतीने वाहनं पुढे सरकतायत. जोपर्यंत 100च्या नोटा उपलब्ध आहेत, सुट्टे पैसे देण्यासाठी उपलब्ध आहेत, तोपर्यंतच या 500 आणि हजाराच्या नोटा स्वीकारल्या जातील असं इथल्या टोल चालकांनी आपल्याला सांगितले. त्याच्यामुळे एकंदरीतच आजचा दिवस हा प्रचंड कठीण असणार आहे सर्वसामान्यांसाठी, कारण पावलं पावली आता 500ची नोट, हजाराची नोट जर तुम्ही खिशातनं काढणार असाल तर त्याचे सुट्टे मिळणं सुद्धा अपेक्षित आहे. जर अपेक्षित तेवढे सुट्टे मिळाले नाहीत तर अर्थातच आपली अडचण होऊ शकते. तशा अडचणीला तोंड मुंबईकरांना या सी-लिंकवरती सुद्धा द्यावं लागतंय. आता धीम्या गतीने वाहतूक सुरू होते, मात्र काही वेळापूर्वी तिथे प्रचंड गोंधळ होता. वाहन चालकांमध्ये त्याचप्रमाणे टोल चालकांमध्ये सुद्धा कमालीचा संभ्रम दिसून येत होता.